नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर इथे आज मस्त असे पारंपरिक तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बघतोय, जे बनवायला अतिशय सोपे, साधे, सरळ आहे. तुम्ही मोदक बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. अगदी वरून लोण्यासारखे मऊ लुसलुशीत आणि आतलं सारण अगदी तोंडात ठेवताच विरघळणारे. मोदक म्हटलं की खूपच जिव्हाळ्याचा विषय असतो. तर चला, रेसिपी खूप सोपी आहे. तर इथे 2 मध्यम आकाराचे नारळ फोडून घेतले आणि नारळाच्या वरचा जो तपकिरी भाग असतो तो छिलून घेतला आणि त्यानंतर थोडे थोडेसे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेतलं. इथं एक पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर जे आपले नारळ होता त्याच्या निम्म्यापेक्षा थोडासा कमी इथं मी गूळ घेतलेला आहे. तर इथं कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलं. त्यानंतर यामध्ये काजू बदाम घातले. थोडेसे परतल्याच्या नंतर यामध्ये जो आपण नारळ किसून ठेवला होता तो नारळ यामध्ये घालायचा. व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं. तर इथे गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आणि हे कंटिन्यू असं हलवत राहायचं. थोडंसं नारळामधलं मॉइश्चर कमी झालं की यामध्ये गूळ घालायचा आणि गूळ घातल्याच्या नंतरसुद्धा याला व्यवस्थित असं हलवत राहायचं जोपर्यंत गूळ व्यवस्थित वितळत जात नाही तोपर्यंत. जर तुम्ही हलवायला थोडासा जरी लेट केला तर हे लगेच खाली करपू शकतं आणि मोदकांमध्ये या सारणाचा असा करपट वास येऊ शकतो, त्यामुळे याला कंटिन्यू हलवत राहावं लागतं. थोडीशी विलायची पावडर घातली आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतले. तर हे सारण बनवायला अगदी 7 ते 8 मिनटं लागतात. हे बघा, अगदी आपलं मस्त असं सारण बनवून तयार आहे. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले पदार्थ चवीला देखील खूप छान होतात, सात्विक असतात, त्यामुळे यांची चवसुद्धा खूप सुंदर लागते. तर येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही हे मोदक अवश्य ट्राय करा, खूप सुंदर बनवून तयार होतात. तर इथं उकड काढण्यासाठी 1 कप मी पाणी घेतलेले आहे आणि त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे दूध देखील घातले, थोडंसं तूप घातले. इथं तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. याला व्यवस्थित खळखळून उकळी काढायची. वरच्या पारीला थोडीशी टेस्ट यावं म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घातले. त्यानंतर 1 कप यामध्ये तांदळाची पिठी घातलेली. सेम पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकता, फक्त गव्हाच्या पिठाची उकड काढण्याची गरज नाही आहे. साधं तुम्ही मळून घेऊन व्यवस्थित असं बनवू शकता. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि याला थोडासा पाण्याचा हात लावून ही उकड काढून घ्यायची. इथं ही प्रोसेस जपून करायची, भाजण्याची शक्यता आहे, त्यामुळे जपून करायचं. 10 ते 15 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं. व्यवस्थित ही उकड तयार होते. त्यानंतर हे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं.
तर बनवलेलं सारण तुम्ही 8 ते 10 दिवसासाठी फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवू शकता. आता याला थोडा थोडा पाण्याचा हात लावून ही उकड आपल्याला व्यवस्थित अशी मळून घ्यायची. हलकी गरम असतानाच मळून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी मळली जाते. उकड व्यवस्थित तयार झाली की ती अजिबात हाताला चिटकत नाही आणि उकड व्यवस्थित नाही झाली तर खूप जास्त ताटाला सुद्धा चिटकते आणि हाताला सुद्धा खूप चिटकते. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आपली उकड बनवून तयार आहे. पद्धत अगदी सरळ साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. तर इथं मी थोडंसं पाणी आणि तूप दोन्हीही घेतलेलं आहे. तर आपलं सारणसुद्धा बनवून तयार आहे, छान थंड झाले. तुम्ही यामधलं जेवढं वापरायचं आहे तेवढं वापरू शकता आणि इतर सारण तुम्ही डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर चला मोदक बनवायला घेऊ. तर इथं लिंबाच्या आकाराचा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. याला थोडंसं मळून घ्यायचं, थोडासा पाण्याचा हात लावायचा किंवा तुम्ही तुपाचा हात लावू शकता. आता हे व्यवस्थित असं हलक्या हाताने प्रेस करून याची गोल अशी पारी तयार करायची. अगदी पटपट हे तयार होतं. तर पारी खूप पातळ देखील करायची नाही आणि खूप जाड देखील ठेवायची नाही, अगदी मध्यम असली पाहिजे. खूप पातळ केली तर मोदक उकडताना फुटले जातात आणि त्यामधलं सारण सगळं वितळून बाहेर येतं. आणि पारी खूप जाड बनवली तर मोदक खाताना तेवढे चविष्ट लागत नाही, पिठूळ लागतात, त्यामुळे ही लक्षात ठेवायचं. त्यानंतर इथं पारी बनवून तयार झाल्याच्या नंतर सुरुवातीला खाली थोडीशी चिमटी घ्यायची आणि त्यानंतर वरती थोडीशी चिमटी घ्यायची आणि अशा प्रकारे याला कळ्या पाडून घ्यायच्या. थोडासा पाण्याचा तुपाचा हात लावून याला व्यवस्थित अशा कळ्या पाडून घ्यायच्या. तर अगदी 1-2 मोदक बनवले तर तुम्ही या प्रकारे सहज मोदक बनवू शकता. त्यानंतर यामध्ये सारण भरायचं आणि मोदक कधीही बंद करताना कळ्यांना अजिबात दाबायचं नाही. खालचा एकदम तळाचा भाग जो आहे तो हलक्या हाताने दाबून दाबून वरती घ्यायचा, म्हणजे अगदी आपल्या कळ्या जसून तशा सुरख राहतात. त्यानंतर याचं व्यवस्थित असं तोंड बंद करायचं. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा आपला नाजूक साजूक मोदक बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेतले. इथं कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यावरती छान अशी चाळण ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत.
तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. माझा हा नेहमी प्रयत्न असतो की तुमच्यासाठी सरळ सोप्या अशा रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, जे तुम्ही सहज घरी बनवू शकता, ज्यासाठी खूप सारं साहित्य देखील लागत नाही. तर 9 ते 10 मिनिटांमध्ये आपले मोदक छान असे वाफवून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त वरून यांना शाईन आलेले. इथं आपण तुपाचा वापर केल्यामुळे वरून मोदक छान असे शायनी दिसतात आणि खूप वेळ हे मऊ लुसलुशीत तसेच राहतात. वरची पारी याची कडक होत नाही. तर इथे सगळे मोदक मी ताटात काढून घेतले. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतायत. खाण्यासाठी सुद्धा तेवढेच हे चविष्ट बनवून तयार झाले होते. तुम्ही एकदा येणाऱ्या चतुर्थीला हे मोदक नक्की घरी एकदा तरी ट्राय करा. अगदी थोड्या प्रमाणात तरी एकदा नक्की ट्राय करा. यावरती थोडंसं साजूक तूप घालायचं आणि हे मोदक खाण्यासाठी आपले तयार आहेत. तर एक मोदक तुम्हाला फोडून देखील दाखवला. अगदी भरपूर सारण भरल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला सगळी पारी एकसारखी पातळ दिसते, कुठे जाड कुठे पातळ अशी नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इतकी पातळ पारी असताना सुद्धा आपला एकसुद्धा मोदक फुटलेला नव्हता.